5-6 जण माझ्या मागं आले, मला धमकी दिली. मला म्हणले पळ आता कुठं पळते ती. शिरू तांबारे मला तसा म्हणला.
बीडच्या शिरूर तालुक्यातील धक्कादायक प्रकार समोर. जुन्या वादातून एका तरुणाचे त्याच्या आईसह अपहरण करत अमानुष मारहाण. बीडच्या शिरूर पोलीस ठाण्यातील धक्कादायक प्रकार. बीडच्या शिरूर येथील घाटशीळ पारगाव येथे जुन्या वादातून तरुण आणि त्याच्या आईला अमानुष मारहाण करण्यात आली आहे. सुरुवातीला दोघांचेही अपहरण करण्यात आले, त्यानंतर मारहाण केल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. मारहाणीमुळे तरुणाच्या शरीरावर गंभीर जखमा झाल्याचे पाहायला मिळत आहे. या तरुणाचे नाव कृष्णा दादासाहेब घोडके असे आहे. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र अद्यापही या प्रकरणातील आरोपी फरारच आहेत. त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी पीडित कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे केली आहे.
त्या संदर्भात आणि नेमके पैसे कोण मागते, कशामुळे मागते आणि आज काय परिस्थिती तुमची, का तुम्ही आत्महत्येचा देखील इशारा देताय, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आल्यानंतर सगळं संपवून घेऊ असं देखील म्हणताय.
मुलगा तिकडं खोपोलीला राहत होता, तिकडं नोकरी कंपनीत, त्याच्यात तिथून मोरं त्यांचं काय झालं असेल काय नाही यांचं त्याच्या बोलण्यात तिथं पोरगी मरण पावले. मरण पावल्यावर यांनी लगेच दुसऱ्या दिवशी लगेच म्हणले यांना घरात जाळायचे काय न करायचे, 8 तोळे सोनं दिलं. सोनं दिलं त्या दिवशी लगेच 6 लाख 4,80,000ची ती पण बोली केली. दुसऱ्या दिवशी सावडाच्या दिवशी ती पण पैसे घेतले. परत धमक्या देत राहिले. धमक्या देऊन परत मागच्या 18 तारखेला 12 लाखाची मागणी केली, ते 12 लाख दिले. परत परत अजून धमक्या देते आणि पोलीस स्टेशन तर त्यांना पोराला जितकं मारलं 1 फेब्रुवारीला त्याला चालता येत नाही अजून, बाया माणसाचा हात मोडला आहे. पण यांना नुसते पैसे पाहिजेत का माणसं आमचे घालायचे, तर त्याची पोरगी त्यांनी पैशा करताना मारलं आहे का इकडं आमच्या करताना आम्हाला त्रास द्या करताना मारलं, हेच काही नेमकं कळणार. आणि अजून बी जवळपास 23 लाख रुपये गेले तरी अजून पैसे मागते, तर आम्हाला धमक्या देऊ समजा तुम्हाला मारू, तर अजून किती लाख पाहिजे त्यांना? त्यांची पोरगी नुसते पैसा करताना नुसत्या पैशाच्या याच्यात त्यांनी टाकलं आणि केले का पैसे इथे उपलब्ध होते म्हणून. एवढीच SPला एकच मागणी, 17 तारखेला आमरण उपोषण राहणार.
आता काय मागणी एसपीला?
जोपर्यंत 7 आरोपी 6 आरोपी अटक आणि ते परत 6 आरोपी 7 लोक हे जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत जागा सोडणार नाही.
मात्र तुमच्या मुलांकडून जर गुन्हा दाखल झाला असेल तर नेमका मुलगा कुठं आहे आणि काय न्यायालयांच्या न्याय निकाल दिला?
न्यायालयाच्या ते कोठडी ते त्यांनी जर अपवाद केला असला तर ते तिथंच राहील, किती दिवस राहील तिथं समजा जेलमध्ये राहील. त्याचे आम्ही काय हमी घेत नाहीत समजा ते काय त्यांनी काय कृत्य केलं काय तिकडे ते आपलं सरकार बघन, न्यायालय बघन. पण आम्ही काही नाही करून बी आम्हाला काय असं इतका त्रास. हे अंगाला हाडकं नाही ठेवलं का पाठीला साली नाही ठेवलं का कातडं नाही ठेवलं, चमडं कुठं ते फोटोत पहा कसलं कसलं हेडोमध्ये ते सारे.
काय मागणी असणार राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे?
राज्याच्या मुख्यमंत्र्याला एकच मागणी, जर हे जर तुम्हाला सर शिरूर पोलीस स्टेशन असे नुसतं कागद एकाचा नोंदवून घेतं, ज्याचं येईल त्याचं फक्त ते वशिलेवारी चालतं आहे.
त्यांनी फक्त एक दखल घ्यायला पाहिजे की ज्याला त्याला न्याय द्यावा. SP साहेबनी ते त्यांचा हे करून घ्यावा की तू हे खरं काय आणि खोटं काय आता 17 तारखेला कळण उपोषणच्या टायमाला, त्या तोपर्यंत ते काय हे बी तिकडे जात नाही, त्यांचा निरोप इकडे येत नाही.
ओके.
17 तारखेला उपोषणाला आम्ही बसून ज्या टायमाला 13 लोक जर ज्या दिवशी अटक होतील त्या दिवशी इथून आम्ही उठणार, तोपर्यंत 2 आणि 1 वर उठणार नाही. 1 आणि 2 आरोपी जर अटक.
आणि अटक नाही झाले तर आम्ही इथंच मरण पावणार सगळे. हे पूर्ण मागणी आमची.
नाव सांगा.
दादासाहेब महादेव घोडके, घाटशीळ पारगाव.
आम्ही घरी जात नाही तर आम्ही इथंच मरण पावणार.
वागणूक देते तुम्हाला आणि तुमचं म्हणणं काय आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे, आमचा मुलगा रानात गेलता, जेवणाचा डब्बा मी घेऊन चालले होते, तर तिथं लगेच 5-6 जण माझ्या मागं आले, मला धमकी दिली. मला म्हणले पळ आता कुठं पळते ती. शिरू तांबारे मला तसा म्हणला की लगेच मला गचांड्यात देत हानीत पोरापोत नेलं. पोरापाशी गेल्यावर आम्हाला दोघाला पण खूप हाणलं, खूप म्हणजे लई हाणलं आम्हाला. मारायला नुसतं काहीतरी थोडं राहिलं होतं. लगेच पोराला बी धमक्या दिल्या, जीवत मारतो, फाशी देतो. आणि इतक्या दिवस झाले समजा याला, तरी बी अजून काहीच त्याची सरकार दखल घ्यायना. मग मुख्यमंत्र्यांनी आता काहीतरी त्याचं करायला पाहिजे. लाडक्या बहिणीचं आमच्या हातं मोडले, ऑपरेशन झाले 2 वेळेस, आणि ते कधीच सहन करायचं आम्ही आता. आम्ही पार रडकुंडे आलो ना आता.
मारहाण करणारे कोण आहेत आणि त्यांनी कशामुळे मारहाण केली आणि त्यांची काय दहशत आहे नेमकी?
मार त्यांचं काय आहे, 25 लाख द्या म्हणून म्हणून मारायचे आम्हाला. 25 लाख द्या नाही तर जीवच मारतो. 25 लाख द्या.
हां हां हां
शिरू तांबारे, मंगेश तांबारे, अंकुश तांबारे, दिलीप तांबारे, दादासाहेब भैर, एवढ्यानी खूप हाणलं आहे आम्हाला.
हां. गुन्हा दाखल झाला, पोलिसांनी त्यांना अटक केली नाही का?
अटक नाही केलं पोलिसांनी.
काय म्हणतात नेमकं पोलीस?
पोलीस काय म्हणते तर पोलीस काय करतात, काय कामं करतात, का खुरपायला जातात रानात, आम्हाला काय माहिती.
हां.
आमचं ते काहीच दखल घ्यायनात ते.
आज SP साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी दखल घ्यायला पाहिजे काहीतरी. बोल.
काय आता एकंदरीत पाहायला गेलं तर घटनेला 42 दिवस पूर्ण झालेले आहेत.
42 दिवस झालेत ना, पण आता आमची मागणी आहे, त्यांनी अटक करावं आरोपीला.
काय धमक्या वगैरे तर तुम्ही आता बोलल्या.
धमके वगैरे परत आमच्या पाहुण्याला धमकी देत, जीवत मारू म्हणतात अजून आम्हाला बी, पाहुण्याला बी, आमच्या मोठ्या मुलीला, मोठ्या जावयाला परत खूप धमक्या देते. तर मग आम्हाला भीती वाटते, रानात जायची वाटती, घरी राहायची बी वाटती. मग आम्ही नेमकं काय करायचं? नाही तर मरतो तिथं पोलीस स्टेशनच्या दारात येऊन, काहीतरी करतो तिथं येऊन, मग घरी राहत नाहीत आम्ही आता.
17 तारखेपासून उपोषण.
17 तारखेपासून उपोषण करणार आहेत आम्ही आता.
ठीक. नेमकं काय मागणी आहे तुमची? 42-43 दिवस झाले मारहाणीच्या प्रकरणाला.
मारहाण याच्या कारणावरून झाली की हे भावाला वकील लावणं हा गुन्हा झाला आहे आता, का सांगण्याचा उद्देश यातला. आणि सकाळच्या बारी मी रानात गेलतो, रानात आईला धरून आणलं तिथं. आधी तिकडं 2-4 जण होते, माझ्याकडं 5-6 जण आले. आधी आईला धरून आणलं, ते लपून बसले, आम्हाला काय हेच नाही. आईला धरून आणल्याच नंतर मी पळायचा प्रयत्नसुद्धा केला होता, पण मला पळू दिलं नाही. ते 13 जण होते, पण आम्हाला त्यातले 6 ते 7 जणांचेच नाव माहिती.
तिथून मला आईला म्हणले याला मारून मारून टाकायचं, चला फाशी देऊ याला, घेऊन चला. मला तिथून अर्धा किलोमीटर पायी ओढत नेलं. अर्धा किलोमीटर तिथून गाडीत टाकून मला एकनाथवाडीला नेलं, एकनाथवाडी दिशेने.
हं.
तिथून गाडीतसुद्धा म्हणत तुला मारूनच टाकतो दादा, जीव सोडित नाहीत.
हं. पैसे वगैरे कशामुळे मागत होते, काय होते?
पैसे फक्त यासाठी की भावाचं आणि वहिनीचं तिकडं हे झालं आहे, वहिनी त्याच्या एक्सपायर झाले म्हणून आम्हाला 25 लाख मागणी आहे.
हं.
पहिले दिलेलेत ना पैसे बी
हं.
त्यांना पैसे बी दिलेत, मारहाण केली त्यानंतर बी पैसे दिले त्यांना.
हं.
12 लाख.
आता काय तुमची SP सरांच्याच भेट घेतली, काय काय मागणी केलेली आहे आणि उपोषणाचा देखील तुम्ही हे केलेलं आहे, नेमकी कशामुळे उपोषण करायची वेळ आली तुमच्यावर?
उपोषण यामुळं का करायची बारी आली की अजून 42 दिवस झालेत, अजून आरोपी अटक नाही. हे पोलीस ठाणे काय करत आहे?
हं, हं. काय धमक्या वगैरे आता म्हणलं अर्जामध्ये दिले?
धमक्या वगैरे अजून काही चालूच आहेत. आज वडिलाला आलेली आहेत, दाजीला आणि त्यांना आलेली आहे, ते NC दाखल केली त्यांनी, पण अजून बी त्यांना अटक नाही.
हं. हं. काय मागणी काय तुमची आता?
मागणी आता 17 तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहे तिथं,
हं.
एवढीच मागणी आहे आमची.
उपोषणाला बसणार आणि घरी जर समजा आम्हाला भीती वाटते म्हणून इथं सरकाराच्या दारात येऊन आम्ही मारणार. मग सरकाराला काय करायचं त्यांनी ठरवा. आम्ही इथं येऊन मारणार, दावे आणणार, फाशी घेणार, नाही तर औषध पेणार, काही करू इथं सरकाराच्या दारात.
एवढं टोकाचं पाऊल का?
हा, एवढ्या टोकाचा पाऊल म्हणजे आता इतकले पैसे देऊन 25 लाख त्यांना पोहोचून आम्हाला मारायच्या धमक्या म्हणल्यावर कवर दम काढायचा आम्ही? मग इथं मेलेलं बरं ना घरी मरण्यापेक्षा. घरी कुणी जाळायला येणार नाही आम्हाला, मग इथं सरकार जाळीन.
25 लाख रुपये कशामुळे दिले आणि कशामुळे मागत होते ते?
हां, कशामुळं मग ते मागत आहेत ना पहिल्या जुन्या ग्रुपवर दिले तरी ते पैसेच म्हणतात अजून बी.
खंडणी मागून मागते ते बी त्याच्या तारखे आहेत पैशाचे दिलेले सुद्धा.
असंही.
ओके, ठीक आहे.